हे तू भक्ता लागे बावस लावलाही.
हात तुटला, पाय तुटला तरी चालेल, पण गरबा सुटला नाही पाहिजे.
टाळ्या. पनीर कशाने बनतं?
पनीर दुधाने बनतं.
किती खोटा बोलला. आता काय बोलले पप्पा?
दही.
दह्याने पनीर बनतं बोलले ना?
दही.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे, हाताचं ऑपरेशन झालंय, तर भरपूर स्टिचेस असल्या कारणामुळे माझा हात भरपूर पेन होतोय.
हार्दिक स्वागत.
त्याची स्टोरी मी नंतर एकदा कम्प्लिटली सांगेनच तुम्हाला, कारण की भरपूर जण विचारतात पण सांगता येत नाही की काय कारण होतं हाताचं ऑपरेशनचं. तर त्याचा व्हिडिओ मी नक्कीच एक बनवेन. आणि घटाचा दुसरा दिवस आहे, तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, फर्स्ट डेला घट मांडलाय तर दाखवता नाही आला, तर आता सेकंड डे आहे. आज ग्रीन colour आहे, त्या ग्रीन कुर्ता घातला आणि ग्रीन टी शर्ट घातली आहे. ग्रीनच आहे, हाफ हाफ आहे, है ना, चालतंय तेवढा. तर चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया.
चालते बाई.
आणि आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नक्की करा.
चला स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. हे आपला घट मांडलाय देवीचा आणि आपली माऊली
माऊली माऊली
आणि आपला देवारा. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाच्या घरी घट बसतो ते. आणि छान असा आम्ही असा छोटासा देवारा आमचा सजवलाय व्यवस्थित, है ना अनु? आणि ही आमची आरतीची थाळी दाखवा मॅडम, हे बघा थाळी. आणि आरती कोण करणार आहे? कसं वाटतंय <laughs> यावर्षी बायको गरबा खेळत तर कसं वाटतंय तुला? चांगलं नाही वाटत आहे,
नाही नाही, मस्त एकदम.
कारण की 9 दिवस मी कधीच घरात नसायची ना.
फुलकुस फुलकुस पप्पा फुलकुस.
तू पण ना?
हा मग.
हा, यावर्षी नगरना पळून जायची मम्मा. हे बघा आता आम्ही आरती करू, तर चला.
आरती करूया.
मोरया.
बोल भवानी माते की नवदुर्गा माते की सुख करता
जय, जय. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उच्चे डोळाची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची आहे ते तू भक्ता लागे बावस लावलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
कोणताही
तेव्हा भक्तांनो, अंबाबाईचा उद उद म्हणून.
सांग भले, सांग भले, उदे उदो. आमच्या घरची आरती झाली आणि सर्व बसलेत. काय बघायला बसलाय? काय बघायचंय?
बाई.
बाई, काय हा प्रकार? काही सीन असा झाला, हे लोक मला सोडून आलेत आणि मी लेट आल्यामुळे कोणच आलं नाही मला घ्यायला. ठीक है पूर्ण क्यों मेरे को छोड़ के आए वो बताओ. तुम लोग बोले थे मुझे कि फोन करेंगे, तो क्यों नहीं किया? क्या नहीं था? <laughs> ए, तुझ्या फोनला काय आलेला? ए शाणे, तुझ्या फोनला काय? ये कितने शाने लोग हैं तुम लोग. <laughs> आणि तू, तेरे को तो कुछ पता है. हा, हिला काहीच माहित.
फोनच करत नाही तर मला प्रश्नच येत नाही तिचा.
तू इकडे ए.
मी फक्त मजा करायला मी येते पनवेलवरून, तर हिने पहिला मला फोन करून बोलायला पाहिजे.
किती शाणी आहे. ए, इकडे बघ तू, तू तुलाच बोलते. तू पण लय शाणी आहे. कुठे कुठे आलो आपण आता?
विठ्ठल मंदिर गावदेवीला यायचं. 8:30ला गावदेवीच्या इथे यायचं, विठ्ठल मंदिर वडाळा.
हा, ही आहे वडा गावची देवी, वडा गाव देवी.
बॅग घेऊन येते मी.
हात तुटला, पाय तुटला तरी चालेल, पण गरबा सुटला नाही पाहिजे.
टाळ्या टाळ्या वाजवा. काय असं? आता आमच्या घरात बनतात आहे साबुदाण्याची खिचडी. कशाने बनता देवेंद्र?
काय कशाने बनतं?
पनीर कशाने बनतं?
पनीर दुधाने बनतं.
किती खोटा बोलला. आता काय बोलले पप्पा?
दही.
दह्याने पनीर बनतं बोलले ना?
दही
नाही नाही नाही, पप्पांनी प्रिपरेशन सांगितलं. पहिलं दूध गरम करायचं, मग बोट टाकून बघायचं किती गरम झालं, मग ते
हा.
बोट टाकायची काय गरज आहे?
अरे मग गरम झालं की नाही ते बघायला पाहिजे.
येडे लोक आहेत. आम्ही आता बसलोय फराळ खायला.
मी सांगते. पहिला पप्पा बोलले दूध गरम करायचं आणि मग त्यात दादा बोलला की विनेगर टाकायचं. पप्पा बोलले विनेगर टाकायचा गरज काय, लिंबू पिळूया ना.
नाही, नाही, नाही.
हा.
मग लिंबू पिळल्यावर दूध फाटल्यावर पनीर बनतं आणि पनीरने काय बनतं?
दही.
अरे अनु, पण तू गोरी कशी दिसते?
पनीरनी दही बनतं पहिली वेळा ऐकलं ना अनु?
ए अनु,
लय जास्त छान आहेत. आहेच गोरी. पैसा गया तो कलर गया तो
पैसा बाप.